Reshma क्रिएशनमध्ये माझा सर्वांना नमस्कार. तर आज मी एक भारूड दाखवते. वयाला आली पन्नाशी, सगळीकडे आनंदी आनंद आहे, आज सगळा आनंद आहे, तरी पण माझ्या जीवाला हुरहुर आहे. का बरं? तर वयाला आली पन्नाशी ग, जीवाला वाटे हुरहुरशी. पन्ना वयाला आली पन्नाशी ग, जीवाला वाटे हुरहुरशी. डोळे डोळ्याने दिसत नाही, डोळ्याला आली चाळीशी, डोळ्याने काही दिसत नाही. पंचवीसीत होते तेव्हा पिक्चर पाव, आता ग्रंथ वाचायची इच्छा होती. पंचवीसीत होते तेव्हा पिक्चर पाहायची हौस, भिशी लावायची हौस, आणि आता ग्रंथ वाटा वा वाचाय वाटतात तर ह्या डोळ्यांना दिसत नाही. त्याला चाळीशी आली, हुरहुर लागली आता ला जीवाला. वयाला आली पन्नाशी, जीवाशी झाली ची कान, कानाने आता काही ऐकू येत नाही, काहीच ऐकू येत नाही. शेजारी काय चाललंय ते पण समजत नाही. आता आता लावते भिंतीला कान आणि भिंतीजवळ राहते उभी. जीवाला आली पन्नाशी, उर वाटे जीवाशी. हो, पन्ना वयाला आली पन्नाशी, वाटे हुरहुर जीवाशी. पा दात दातांनी दिला राजीनामा, दाढ गेल्या पडून, चार पाच दाढी पडून गेल्यावर शिळेसुद्धा खाता येईना. सून कर सून करते सकाळी पोळ्या, सकाळी कसल्या, कालच्या असल्या तरी खा म्हणते, कालच्या पोळ्या देते. आणि शिळं खाण्याची तर दाताला आता ताकदच नाही राहिली. तर सुने सुनेला माझ्या सांगू नका बरं का असं म्हटले, नाहीतर शिळंसुद्धा मिळणार नाही. पेन्शन असू, पैसा असू, पण सुना आता त्यांना माणसं नको आहेत. जाऊ नको, ननद नको, धीर नको, हम दो हमारे दो, हमारे दो भी नको, एकच एकच पाहिजे. पण त्यांना पैशाची काही गरज नाही, भरपूर पैसा आहे त्यांच्याजवळ. त्यांना आता पेन्शनची, सासूच्या कोणाला पेन्शन असेल तरी गरज नाही. अशा प्रकारे जीवाला आली पन्नाशी, वयाला आली पन्नाशी, जीवाला लागे हुरहुरशी. वयाला आली पन्नाशी, जीवाला लागे हुरहुरशी.
आता पाय दुखायला लागले, आता खूप पाय दुखायला लागले. आता दारोदारी कोणाच्या जाता येत नाही. सासूचे, जावेचे, सुनेचे गाराणीही करता येत नाही. आता घरातच बसावं लागतं. घरात कोणाला गाराणे करणार? तर जीवाला आली पन्नाशी, हुरहुर वाटे जीव अशी, वयाला आली पन्नाशी, हुरहुर वाटे अशी. बास आता या शरीराची विटंबना. आता आता संसारातून निवृत्त होऊया आणि छानपैकी देवधर्म करूया. आता दहा वर्षाची होतो तेव्हा आपलं शरीर वेगळं होतं आणि पन्नास वर्षाच्या नंतर ही नैसर्गिक क्रिया आपल्या ऐकू न येणे, डोळ्यांना न दिसणे, हातपाय दुखणे, हातपाय चालू न देणे, हे सगळं नैसर्गिक होतं. त्याच्यामुळं आता आपण संसारातून निवृत्त होऊन आता देवधर्म करूया आणि संताच्या संत देवधर्म करून विठ्ठल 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 करूया आणि जय तुळजाभवानी सर्वांची नावे घेऊन आपलं देवधर्म सुरू करूया. बास आता या शरीराची विटंबना खूप झाली. माझा भारूड आवडल्यास करा. धन्यवाद.